नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण itihas या विषयावरील स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले गेलेले प्रश्न उत्तरं पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये तुमची इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन होणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक एक, अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये ज्योतिबा फुले यांनी कोणाच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, चार ऑप्शन्स आहेत. तुम्ही उत्तर पटकन कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला उत्तर मी सांगणारच आहे, पण तुम्हाला जर उत्तर येत असेल ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. याचं योग्य उत्तर आहे कृष्णराव भालेकर. मित्रांनो, एका प्रश्नावरती जास्त वेळ वाया नका घालू, कारण स्पर्धा परीक्षांमध्ये टाइम मॅनेजमेंट हे खूप जरुरी आहे. म्हणून प्रश्न वाचल्यावरती तुम्हाला उत्तर पटकन द्यायचं आहे, विचार करून द्यायचं आहे. कोणतंही चुकीचं उत्तर तुम्ही इथे देऊ नका. प्रश्न क्रमांक दोन, आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण? याचं योग्य उत्तर आहे एच व्ही डिरोझियो. लक्षात ठेवा, हा प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन, अनुसूचित जाती हा शब्दप्रयोग प्रथम कोणी वापरला? कमेंटमध्ये उत्तर लिहिलं की नाही पटकन सांगा. याचं योग्य उत्तर आहे सायमन कमिशन. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती? आणि याचं योग्य उत्तर आहे अ ब क ड, म्हणजेच प्रथम अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी, पाचवे अठराशे एकोणनव्वद, विसावे एकोणीसशे चार आणि एकतीसावे एकोणीसशे पंधरा ही चारही अधिवेशने मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. महत्त्वाचा प्रश्न आहे, लगेच बायहार्ट करून घ्या किंवा वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे, चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पाच, बंगालमधील मिदनापूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सतरा डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी जातीय सरकार अस्तित्वात आले होते? दिले का उत्तर कमेंटमध्ये? याचं योग्य उत्तर पाहिजे सगळ्यांकडून. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तामलुक. प्रश्न क्रमांक सहा बघूयात आता. प्रश्न क्रमांक सहा आहे, राज्यांना स्वायत्तता देण्याची मागणी करणारा आनंदपूर साहेब ठराव एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये कोणी पारित केला? आणि याचं योग्य उत्तर आहे पंजाब विधानसभा. प्रश्नामध्ये पण खूप सारे प्रश्न दडलेले असतात, हे तुम्ही बघू शकता. म्हणजेच आता इथे दिलेलं आहे, राज्यांना स्वायत्तता देण्याची मागणी करणारा कोणता ठराव होता? तर आनंदपूर साहेब ठराव. कोणत्या साली तो पार झाला होता? तर एकोणीसशे त्र्याहत्तर साली.
कोणी पार केला होता? पंजाब विधानसभेने. तर हे तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या एका प्रश्नामध्येच मिळालेली आहेत. समजलं? तर हे तुम्ही नीट लक्षात ठेवायचं आहे आणि जर तुम्हाला याची उत्तरं माहीत नसतील तर लगेचच्या लगेच इथेच या प्रश्नांची रिव्हिजन करून घ्या, उत्तरं लगेच तोंडपाठ करून घ्या. ठीक आहे, चला तर मग पाहूयात आता प्रश्न क्रमांक सात. जेव्हीपी कमिटीने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कोणती शिफारस केली? प्रश्नाचं उत्तर कोणी कोणी बरोबर दिलंय कमेंटमध्ये? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भाषावार प्रांतरचना सध्या तरी करू नये अशी शिफारस दिली होती जेव्हीपी कमिटीने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. ठीक आहे, चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, भारतीय स्वातंत्र्य चळवळी दरम्यानच्या पुढील घटनांचा कालानुक्रमे योग्य क्रम लावा. या प्रश्नाचं उत्तर द्यायला मित्रांनो तुम्हाला हे जे चारही जे ऑप्शन आहेत त्याचे साल माहिती असणं जरुरी आहे. म्हणजे चौरी चौरा दुर्घटना कधी झाली, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा कोणत्या सालचा होता, दांडी यात्रा कधी झाली, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा कधी झाला. जर तुम्हाला चारही ऑप्शनचे साल माहीत असेल तर तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकता. ठीक आहे, चला तर मग पाहूयात याचं योग्य उत्तर काय आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, ब, ड, अ आणि क. ज्यांनी ज्यांनी बरोबर उत्तर लिहिलेलं आहे कमेंटमध्ये त्यांनी चेक करून घ्या की आपलं उत्तर बरोबर आहे की नाही. प्रश्न क्रमांक नऊ पाहूयात. प्रश्न क्रमांक नऊ आहे, कविता हे माझे राजकारणच आहे असे कोणी म्हटले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नामदेव ढसाळ. प्रश्न क्रमांक दहा, खान अब्दुल गफार खान ज्यांना बादशाह खान असेही म्हटले जाई त्यांच्याबाबत काय खरे नाही? तीन ऑप्शन आहेत इकडे, पटकन वाचून घ्या आणि उत्तर द्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन क, म्हणजेच त्यांनी भारताच्या फाळणीबद्दल गांधीजींना दोष दिला हे त्यांच्याबाबतचं विधान जे आहे ते खरे नाही आहे. तुम्ही बघू शकता स्पर्धा परीक्षांमध्ये हल्ली हल्ली असेच प्रश्न विचारत आहेत. ए बी सी देतात आणि अ आणि ब बरोबर आहे की अ ब क ड बरोबर आहे की ब आणि क बरोबर आहे असे ऑप्शन्स देतात. म्हणजे हे आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी असतात. तर प्रश्न नीट वाचायचा आहे, ऑप्शन्स नीट वाचायचे आहेत आणि उत्तर देताना योग्य उत्तराला आपण टिक करायचं आहे. ठीक आहे, चला मग पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरा, साबरमती आश्रम पूर्वी अहमदाबाद जवळील कोणत्या ठिकाणी होता? तो पूर्वीच्या जागेवरून प्लेगची साथ आल्यामुळे हलविण्यात आला. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, कोचारब. प्रश्न क्रमांक बारा, मराठीत लोकप्रिय प्रेमकथा कादंबऱ्यांचे लेखक म्हणून ना सी फडके प्रसिद्ध होते. त्यांनी चले जाओ चळवळीच्या पार्श्वभूमीवर आधारित कोणती कादंबरी लिहिली होती?
याचं उत्तर खूप साऱ्या लोकांना माहीतच असणार आहे. पटकन ऑप्शन सांगून टाका, काय उत्तर आहे? ऑप्शन ए झंझावत, म्हणजे की त्या कादंबरीचं नाव होतं झंझावत कादंबरी. प्रश्न क्रमांक तेरा पाहूयात. लॉर्ड कर्झनच्या भारतीय पुरातत्वातील आवडीचा हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकात कोणी उपहास केला होता? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महादेव गोविंद रानडे. प्रश्न क्रमांक चौदा पाहूयात, काय आहे तो? विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तींपैकी कोण होते? ऑप्शन्स पाहिले का सगळ्यांनी? कमेंटमध्ये उत्तर द्या पटकन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मदनलाल बागडी, विनायक दांडेकर आणि श्याम नारायण काश्मीरी. आता प्रश्न क्रमांक पंधरा. यांनी स्पष्ट केले होते की त्यांचा विरोध परकीय सरकारच्या हिंदूंच्या सामाजिक सुधारणात ढवळाढवळ करण्याच्या अधिकाराला होता. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बाळ गंगाधर टिळक. प्रश्न क्रमांक सोळा. बांग ए दरा हा उर्दू कवितांचा संग्रह एकोणीसशे तेवीस मध्ये कोणी प्रकाशित केला? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महम्मद इक्बाल. प्रश्न क्रमांक सतरा. एल्फिन्स्टनने सुरू केलेली जमीन महसूल निश्चितीची पद्धत म्हणजे टिंबटिंब यांचा समन्वय होता. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रयतवारी, कायमधारा आणि मौजेवारी. प्रश्न क्रमांक अठरा. टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे महाराष्ट्र सविनय कायदेभंगाची समिती स्थापन झाली होती. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शंकरराव देव. मित्रांनो, या प्रश्नसंचामध्ये टोटल तीस प्रश्न आहेत आणि हे तुमच्या रिव्हिजनसाठी आहेत, कारण नुसता अभ्यास करून फायदा नसतो. आपण केलेला अभ्यास आपल्याला किती लक्षात आहे हे सुद्धा जाणून घेणे जरुरी असते. आणि त्याच्यासाठी समोर प्रश्न आल्यावरती, ऑप्शन्स आल्यावरती आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर आठवतं की नाही हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच जरुरी आहे. म्हणून मी तीस प्रश्नांचा हा प्रश्नसंच तयार केलेला आहे. तुम्ही याला एक टेस्ट सिरीज म्हणूनच सॉल्व्ह करू शकता, म्हणजे प्रश्न आणि उत्तर. मी उत्तर द्यायच्या अगोदर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देणं जरुरी आहे, ते सुद्धा कमेंटमध्ये, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला केलेला अभ्यास आठवतो आहे की नाही आठवत आहे, किंवा आपल्याला किती अभ्यास झाला आहे आणि आपण किती अभ्यास करणं जरुरी आहे. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पुढच्या प्रश्नाला. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस. भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनी सत्तेच्या व्यवस्थापनाचा उद्धार करण्यासाठी ब्रिटिश शासनाद्वारे कोणता कायदा करण्यात आला? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नियमन कायदा, त्याला रेग्युलेटिंग ऍक्ट असंही म्हटले जायचं. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत टिंबटिंब यांचा सहभाग होता. चार ऑप्शन्स दिलेले आहेत, नावं दिलेली आहेत, पटकन उत्तर द्या.
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अ ब क ड. म्हणजे जे चारही नावे आहेत न चिं केळकर, मदन मोहन मालवीय, डॉक्टर बा शी मुंजे आणि लोकनायक मा श्री अणे या चौघांचाही प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेमध्ये सहभाग होता. प्रश्न क्रमांक एकवीस बघूयात कोणता आहे तो. ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मद्रास आणि मुंबई. अतिशय सोपा प्रश्न होता, सर्वांनी याचं उत्तर माहीतच असणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात काय आहे तो. इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून टिंबटिंब याची नेमणूक करण्यात आली. आणि याचं योग्य उत्तर आहे option B sir William Mayer. प्रश्न क्रमांक तेवीस, जमीन सारा पद्धतीपैकी कोणत्या पद्धतीत जमीन महसूल भरण्याची जबाबदारी जमीन कसणाऱ्याची होती? आणि उत्तर आहे ऑप्शन सी रयतवारी पद्धत. पुढचा प्रश्न आहे चोवीसावा. प्रश्न क्रमांक चोवीस, मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे टिंबटिंब येथील होम रूलचे सक्रिय कार्यकर्ते होते. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विदर्भ. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, टिंबटिंब नंतर लगेच जालियनवाला बाग हत्याकांड झाले. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रौलेट कायदा. सगळ्यांना माहितीच आहे एकोणीसशे एकोणीसचा काळा कायदा, यालाच रौलेट कायदा असं म्हटले जाते आणि त्याच्या विरोधातच जालियनवाला बाग हे हत्याकांड घडले होते. ठीक आहे, चला तर मग वळूयात आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, डिसेंबर एकोणीसशे तीसच्या अलाहाबाद येथील मुस्लिम लीगच्या अधिवेशनात कोणाच्या अध्यक्षीय भाषणाने पाकिस्तानचा पाया घातला गेला असे म्हटले जाते? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इक्बाल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. लोकमान्य टिळक यांनी चार तत्वे अंगीकारली होती, त्यात खालील कोणती बाब समाविष्ट नव्हती? आणि याचं योग्य उत्तर आहे सहकार. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की मी पहिल्यापासून माझे प्रश्न वाचायचा स्पीड हा जास्त ठेवलेला आहे, म्हणजे मी फास्ट वाचत आहे. कारण असं आहे की आपल्याला परीक्षेला जास्त वेळ नसतो, आपल्याला काही ठराविक काळामध्ये काही ठराविक प्रश्न सोडवायचेच असतात, तर आपल्याला प्रश्न वाचून त्याचं उत्तर पटकन द्यायचं असतं. यासाठी मी असं केलेलं आहे. तुम्ही असं समजायचं आहे की तुमची तीस मार्कांची परीक्षा आहे आणि तुम्ही तीस मार्काचा पेपर सोडवत आहात आणि तुमच्याकडे एक ठराविक टाइम आहे आणि त्या टाइमामध्येच तुम्हाला हे प्रश्न उत्तरं कंप्लीट करायची आहेत. तर त्यासाठी मी हा स्पीड जास्त ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा प्रश्न वाचून पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला वळूयात मग आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, रवींद्रनाथ टागोर यांनी नव्या युगाचे अग्रेसर कोणाला म्हटले आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक एकोणतीस काय आहे तो बघूयात आपण. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, टिंबटिंबला आधुनिक भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हटले जाते. खूप सोपा प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे हा प्रश्न. सगळ्यांना याचं उत्तर माहीतच पाहिजे आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वुड्सचा खलिता अठराशे चोपन्न. आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रात मिठाचा सत्याग्रह टिंबटिंब येथे झाला आणि याचं योग्य उत्तर आहे, सगळ्यांना माहीतच असेल हे उत्तर, ऑप्शन बी बरोबर, वडाळा, मालवण आणि शिरोडा हेच योग्य उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला बोलली होती की आजच्या व्हिडिओमध्ये तुमची itihas या विषयाबरोबरच इंग्रजी या विषयाची सुद्धा रिव्हिजन होणार आहे. ते मी तुम्हाला सांगितलं होतं की मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर ती स्लाइड आता आलेली आहे. आजकाल काय होतं की आपल्याला मराठी शब्दाला इंग्रजीमधून काय बोलतात ते आठवत नाही किंवा इंग्लिश शब्दाला मराठीमधून काय बोलतात ते आपल्याला आठवत नाही किंवा पटकन आपल्याला सुचत नाही की बाबा या शब्दाला काही बोलतात. तर त्याच्यासाठी मी आजचे जे आपले तीस प्रश्न झालेले आहेत त्यातले काही महत्त्वाचे महत्त्वाचे शब्द आहेत जे आपले रोजचे व्यवहारामधले आहेत ते मी इथे लिहिलेले आहे की ज्याला मराठी आणि इंग्रजी दोन्हीमधून आपण काही बोलू शकतो. तसेच याचा फायदा तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये जो इंग्रजी हा टॉपिक असतो त्याच्यामध्ये सुद्धा होणार आहे, कारण सध्या I B P S आणि टी सी एस वाले जी एक्झाम कंडक्ट करतात म्हणजे जी एक्झाम घेतात त्याच्यामध्ये आपल्याला पॅसेज दिलेला असतो आणि त्याच्यावरती तुम्हाला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारलेले जातात, त्यालाच इंग्रजीमधून अँटोनिम्स आणि सिनोनिम्स बोलतात. ठीक आहे, तर आपल्याला एखाद्या शब्दाचा अर्थच जर माहीत नसेल की त्याला मराठीतून काय बोलतात किंवा इंग्रजीमधून काय बोलतात तर आपण कसं काय त्याचं समानार्थी आणि विरुद्धार्थी हे उत्तर देऊ शकतो. तर त्याच्यासाठी मला असं वाटलं की हा व्हिडिओ मी केला पाहिजे इंग्रजी विषयावरती, म्हणजे इतिहासाबरोबर थोडीफार तुमची इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा इथे होऊन जाईल. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. आपला पहिला शब्द आहे शाखा, ज्याला इंग्रजीमधून ब्रांच बोलतात. विनंतीला इंग्रजीमधून रिक्वेस्ट बोलतात. अधिवेशनला इंग्रजीमधून सेशन बोलतात. हे लक्षात ठेवा, ब्रांच आणि रिक्वेस्ट हे आपल्याला माहित आहे, पण अधिवेशनला इंग्रजीमधून काय बोलतात हे आपल्याला पटकन नाही आठवू शकत, तर त्याला इंग्रजीमधून सेशन बोलतात. जिल्ह्याला डिस्ट्रिक्ट बोलतात, हे सगळ्यांनाच माहित आहे. विधानसभाला स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली बोलतात. शिफारस करणे आपण बोलतो त्याला इंग्रजीमधून रिकमेंड करणे असं बोलतात. प्रांतला प्रोव्हिन्स बोलतात. घटना त्याला इंग्रजीमधून इन्सिडंट बोलतात. सुधारणा म्हणजे रिफॉर्म. प्लेग, प्लेगची मी स्पेलिंग दिलेली आहे कारण आपल्याला स्पेलिंग एरर, स्पेलिंग एरर सुद्धा परीक्षेमध्ये विचारलेला जातो. ठीक आहे, तर इथे तुम्ही स्पेलिंग्स पण बघून घ्या, कारण तो सुद्धा एक प्रश्न आहे, म्हणजे एक मार्क्सचा जो प्रश्न आहे तो तुमचा इथे सॉल्व्ह होऊन जाईल. महसूलला इंग्रजीमधून रिव्हेन्यू बोलतात. चले जाओ चळवळला इंग्रजीमधून चले जाओ मुवमेंट बोलतात. ठीक आहे, म्हणजे चळवळला मुवमेंट बोलतात.
तत्व, त्याला इंग्रजीमधून प्रिन्सिपल बोलतात. प्रिन्सिपलची स्पेलिंग लिहून बघा, तुम्ही बघून ठेवा, कारण आपलं कॉलेजचा प्रिन्सिपल आणि तत्व हे प्रिन्सिपल याचे स्पेलिंग स्पेलिंग एररमध्ये नेहमी विचारले जातं. ठीक आहे. सविनय कायदेभंग यालाच इंग्रजीमधून सिव्हिल डिसओबिडियन्स मुवमेंट असं म्हटलं जातं. मिठाचा सत्याग्रह म्हणजे सॉल्ट सत्याग्रह, हत्याकांड म्हणजे मॅसेक्रे, फाळणी म्हणजे पार्टिशन, जमीन म्हणजे लँड हे सगळ्यांनाच माहित आहे. जबाबदारी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी हे सुद्धा माहित आहे. कायदा म्हणजे लॉ आणि ऍक्ट हा सुद्धा सोपा शब्द आहे. समिती त्याला इंग्रजीमधून कमिटी बोलतात. कमिटीची स्पेलिंग खूप वेळा स्पेलिंग एररमध्ये विचारलेली आहे, ती स्पेलिंग तुमच्या नीट लक्षात ठेवा, नाही तर हातचा एक मार्क तुमचा जाऊ शकतो. कादंबरीला इंग्रजीमधून नोवेल बोलतात आणि प्रकाशित करणे म्हणजे पब्लिश करणे. ठीक आहे. तर हे सगळे जे शब्द आहेत ते इंग्रजी आणि मराठीतून मी इथे लिहून दिलेले आहेत, हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. आणि यातले कोणताही शब्द जर परीक्षेला तुम्हाला विचारला आहे समानार्थीसाठी, विरुद्धार्थीसाठी किंवा स्पेलिंग एररमध्ये, तर तो हातचा एक मार्क तुम्ही जाऊन देऊ नका. ठीक आहे. तर मित्रांनो, आजच्या प्रश्नसंचामध्ये आपण तीस प्रश्न पाहिलेले आहेत, म्हणजे तीस प्रश्नांची तुम्ही परीक्षा दिलेली आहे आणि आपण सो तुम्ही स्वतः स्वतःलाच मार्क्स द्या की तीस पैकी मला किती मार्क्स मिळालेत, कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि कोणती उत्तरं माझी बरोबर आलेली आहेत. ठीक आहे. म्हणजेच तुम्हाला अंदाज येईल की माझा अभ्यास किती झालेला आहे आणि मला अजून किती अभ्यास करायचा आहे. आणि अशीच रोजच्या रोज तुम्ही अभ्यास केल्यानंतर एखादा तरी प्रश्नसंच सॉल्व्ह करत जा, म्हणजे तो सोडवा, म्हणजे आपण जे वाचलेले आहे ते आपल्याला लक्षात राहतं की नाही, परीक्षेला समोर प्रश्न आल्यानंतर त्याचं उत्तर आपल्याला आठवतं की नाही, याचा तुम्हाला एक अंदाज आहे. ठीक आहे. चला तर मग भेटूयात आता आपल्या पुढच्या सेशनला. धन्यवाद.